कोपार्डे गावातील महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या सभेचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र पैलवान संभाजीराव पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित कारखान्याचे संचालक विलासराव पाटील, अर्जुनराव पाटील, सागर जामदार, सुहास जामदार, पैलवान सचिन जामदार, सरदार जामदार, सर्जेराव पाटील, नामदेव पाटील, रवी आमचे सहकारी मित्र रविराज पाटील, पैलवान केदारी माने, VG Patil, Ashokrao Patil, माननीय विक्रम निंबाळकर, धनाजी पाटील, राजाराम भिकाजी पाटील, शरद पाटील, के. पाटील, श्रीधर पाटील, कृष्णात बापू पाटील, सर्जेराव श्रीपती पाटील, श्रीकांत विष्णू पाटील, बच्चेराम जाधव पाटील, संभाजीराव जाधव, पैलवान शैलेश पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी, त्यांच्या या समोर बसलेले आमचे कोपार्डे गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, भगिनी, छायाचित्रकार आणि पत्रकार, आपल्याला कल्पना आहे की आपण गेल्या 5 वर्षामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर राजकारणामधील आपण महानाट्याचे 2 अंक बघितले. पहिला अंक 2.5 वर्षाचा होता आणि या राजकारणातील पडद्यावरचा दुसरा अंक होता हा महायुतीचा अंक होता. मला वाटते महाविकास आघाडीची सत्ता पहिल्या 2.5 वर्षामध्ये होती आणि दुसऱ्या 2.5 वर्षामध्ये महायुतीचं सरकार आलं. मला वाटते या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि खऱ्या अर्थानं पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये ज्या पक्षांची युती होती त्या पक्षांच्या युती विस्कळीत झाल्या आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर भाजप शिवसेनेमधून युती तुटून शिवसेनेची युती झाली आणि या ठिकाणी जी नैसर्गिक युती होती शिवसेना भाजपची, ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर शिवसेनेची युती झाली. आणि मला वाटते पहिल्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक राजकीय गोष्टी घडल्या, विकासाची सगळी कामं थांबली, एकमेकांतल्या नाराजी होत्या आणि या नाराजीचं सूर 2.5 वर्षानंतर सत्ता बदलामध्ये झालं.
हे राजकारण आपण जवळनं बघितलं. पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना आणि भाजपची युती आली. शिवसेना पक्ष हा शिंदे साहेबांच्या बरोबर या सगळ्या कायद्याच्या, निवडणूक आयोगाच्या सगळ्या कौल घेऊन शिवसेना ही शिंदे साहेबांच्याकडे राहिली आणि शिवसेना भाजपची परत नैसर्गिक युती झाली. या राज्यामध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं. आपल्याला कल्पना की पहिल्या 2.5 वर्षामध्ये अनेक गोष्टी थांबल्या गेल्या होत्या. आपल्याला मी सांगतो, शिंदे साहेबांच्या हातामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर एक सर्वसामान्य रिक्षा चालकापासून मंत्रिपदापर्यंत पोहोचलेले शिंदे साहेब हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आणि या ठिकाणी शिवसेना भाजपचं सरकार, विकासात्मक सरकार या राष्ट्र या राज्याला गतिमान करू शकलं, या राज्याचा विकास गतिमान करू शकलं, ज्याच्या माध्यमातून पायाभूत सुविधांची विकासाची गती वाढली. राज्यामध्ये हायवेज, मेट्रोचं काम, जलसंधारणामधून, जलसंपदा विभागातून अनेक पाणी अडवायची कामं या विभागात चालू झाली. पण या भौतिक विकासाबरोबर, पायाभूत सुविधाबरोबर या महायुतीनं अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या, ज्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना राबवली, मुलींना महिलांना एसटीमध्ये 50% सवलत दिली. मला वाटतंय बचत गटांना प्रोत्साहन देऊन या महायुतीच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 6,900 कोटीचं क्रेडिट लिंकिंग या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. ज्या बचत गटाच्या महिला आहेत, आहे का CRP आहे का इथं कोण? त्यांना कल्पना आहे की या बचत गटाच्या महिलांना महाराष्ट्रामध्ये 6,913 कोटी रुपये 2,49,000 बचत गटांना उपलब्ध करून दिले आणि ज्याच्यामुळं या बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी छोटे मोठे उद्योगधंदे चालू केले आणि महिला स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी स्वावलंबी झाल्या. या राज्यानं शेतकऱ्यांच्यासाठी बळीराजा योजनेच्या माध्यमातून महायुतीनं शेतकऱ्यांना 7 हॉर्सपॉवरच्या वीज पंपाला पूर्ण वीज बिल माफ केलं. आपल्या गावामध्ये 7च्या खाली लोकांना वीज बिल माफ झालं का? 20,000, 25,000, 40,000 एकेकाची थकबाकी होती, संपूर्ण वीज बिल माफ झालं. मला वाटतंय बळीराजा योजनेबरोबर PM किसान योजना, CM किसान योजनेमार्फत पंतप्रधान किसान कल्याण सहाय्य योजना आणि मुख्यमंत्री किसान सहाय्य योजना यांच्या मार्फत आपल्याला 6-6 हजार रुपये, 12,000 रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या खात्यावर यायला.
माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला या महाराष्ट्रामध्ये अनेक सिंचन प्रकल्प थांबले होते, त्या सिंचन प्रकल्पाची कामं चालू झाली. 145 मोठे जलसंपादकाचे प्रकल्प चालू झाले की जेणेकरून महाराष्ट्रामध्ये शेतीखालची जमीन म्हणजे पिण्याच्या शेतीखाली पाण्याचा वावर आला. 22 लाख हेक्टर क्षेत्र भीत क्षेत्राखाली यायला लागलं. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या वेळी या शासनानं NDRFच्या नियमाप्रमाणे 15,000 कोटीची मदत या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये दिली. मी तुम्हाला एवढंच सांगतो की या सरकारनं पुराच्या वेळी आपल्या पिकाचं नुकसान होतंय, घरांचं नुकसान होतंय, म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामधून या kolhapur जिल्ह्यासाठी, सांगली जिल्ह्यासाठी पुराच्या वेळी होणारं नुकसान टाळण्यासाठी हे पुराचं पाणी कॅनल कडून बाहेर जिथं पाणी नाही त्या पाण्याच्या ठिकाणी नेणं, ज्या सांगली जिल्ह्यात दुष्काळी भाग आहे, काही भागात हातकणंगलेच्या दुष्काळी भाग आहे, अशा या ठिकाणी पाणी वळवण्याचं काम या ठिकाणी करण्यासाठी 3200 कोटी रुपये जागतिक बँकेकडनं मंजूर करून घेतले. आणि या सगळ्याच कामाची सुरुवात आता थोड्या दिवसात होते. आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी एक काम झालं तर भविष्यातल्या पुढच्या पिढीला हा पुराचा धोका राहणार नाही. कारण 3200 कोटीचं काम या जागतिक बँकेकडनं लोन मंजूर करून चालू करणार आहेत. त्या जागतिक बँकेची टीम या ठिकाणी पाहणी करून गेली आणि मला आपल्याला सांगायचं आहे की एवढं मोठं काम या काँग्रेसवाल्यांना कधी पूर आल्यानंतर दिसलं नाही, परंतु 21च्या पुराच्या नंतर या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, त्यांना हे जमलं नाही, परंतु महायुतीच्या सरकारने हे एवढं मोठं काम या ठिकाणी केलं. मला वाटतं kolhapur विभागातील माझ्या मतदारसंघातील सगळा पश्चिम भाग हा पुराने वेढलेला असतोय आणि शिरोळचा भाग हा पुराने वेढलेला असतो. याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं काम या सरकारनं केलं. या अनेक गोष्टी या सरकारनं केल्या. मला वाटतंय माझं निवेदन तुम्हाला आलंय, ज्या ज्या योजना आहेत त्या निवेदनामध्ये दिलेत. परंतु मी महत्वाच्या या महायुतीच्या सरकारनं आता जाहीरनामा प्रसिद्ध केला की ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये येतात. किमान एका घरामध्ये 2 महिला लाभार्थी आहेत की नाही? मुलगी आहे, सून आहे, मुलगी आहे आणि आई आहे, सून आहे आणि सासूबाई पण आहे. म्हणजे एका बाजूला 3000 रुपये आपल्या खात्यावरती महिन्याला यायला लागले. आता जवळजवळ 7500 रुपये आले. म्हणजे एका घरामध्ये किमान 15,000 रुपये या 2-3 महिन्यामध्ये आले.
शेतकऱ्यांचे 12,000 येतात, तिथे 1,000 येतात. म्हणजे किमान रेशन फुकट आहे त्याचा हिशोब धरला तर 5,000 रुपये एका कुटुंबाला सरकारकडून थेट मदत आपल्या कुटुंबापर्यंत यायला लागली. आश्चर्य आहे, एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये 5,000 रुपये प्रत्येक कुटुंबामध्ये यायला लागले. काँग्रेसवाल्यांनी तुम्हाला असं कधी काही दिलं होतं का? शेती पंपाची बिलं कधी माफ केली होती का? 2009च्या निवडणुकीच्या आधी काँग्रेसनं जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि वीज बिल माफीची घोषणा केली होती शेती पंपाची. काँग्रेसला निवडून दिलं, मी विरोधी पक्षाचा aamdar होतो आणि काँग्रेसला निवडून आल्यानंतर जाहीर केलं की आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही वीज बिल माफीची घोषणा केली होती. हे आमच्या जाहीरनाम्यात प्रिंटिंग मिस्टेक होती. म्हणजे काय, जाहीरनाम्यामध्ये आम्ही चुकून छापलं गेलो, चुकीचं नाही, चुकून छापलं गेलो.
पांडुरंग शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्टेजवर यायचं.
याचबरोबर आज आमचा जाहीरनामा तसं नाही. लाडक्या बहिणीसाठी महायुतीचं सरकार सत्तेवर आलं की 1500 रुपये 2100 रुपये करणार. शेतकऱ्यांना 12,000 रुपये 15,000 रुपये सन्मान योजनेतनं करणार. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, हे युतीचं महायुती आली तर पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या कर्जाच्या अभ्यासाची पाहणी करणार आणि पुन्हा एकदा कर्जमाफीचं धोरण जाहीर करतील आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचा प्रयत्न. प्रत्येकाचा अन्न निवारा, वृद्ध पेन्शनधारकांना या ठिकाणी 1500 ते 2100 रुपये करणार. माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये 45,000 गावामध्ये पाणंद रस्ते आहेत. आपल्या पाणंद रस्त्याचं काय हाल आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती. पावसाळ्यात त्या पाणंदीतनं खाली जाता पण येत नाही. हे पाणंद रस्ते महायुतीचं सरकार खडीकरण आणि मजबूतीकरण करण्यासाठी या युतीचं सरकार घेणार. ते खऱ्याचा शेतकऱ्याचा आत्मा जो आहे तो पाणंद रस्ते आहेत. आज अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये दिले आणि दुसरी जाहीरनामा दिले की आपल्या येणाऱ्या वीज बिलामध्ये घरगुती लाईटमध्ये 30% कपात होणार आणि 30% रक्कम महाराष्ट्र शासन MSEB ला भरणार. एवढ्या मोठ्या जाहीरनाम्यामध्ये या आपण वचनबद्ध नामा या ठिकाणी दिलाय. काँग्रेस सारखं खोटं बोलणारा आमचा जाहीरनामा नाही आहे. युतीचं सरकार आलं तर हे जाहीरनामा सत्यात उतरेल. कारण आता आपण ज्या लोककल्याणकारी योजना राबवल्या त्या सगळ्या त्याची अंमलबजावणी झाली. मी तुम्हाला सांगतो, लाडक्या बहिणींना जे अनुदान यायला लागले ते काँग्रेसवाले जाऊन हायकोर्टला गेले, तिथं थांबवायचा प्रयत्न केला, तिथं थांबलं नाही आणि मग ह्यांनी सांगायला चालू केलं की महाराष्ट्राची तिजोरी संपली, महाराष्ट्र कर्जबाजारी झाला, आता महाराष्ट्र कधी वर येणार नाही, महाराष्ट्राची तिजोरी ही रिकामी केली. बरोबर आहे. मला सांगा, हेच आता काँग्रेसवाले काय म्हणतात की ते 2100 देणार आहे तर आम्ही 3100 देतो म्हणतात, 3000 देतो म्हणतात. आता मला सांगा, 15 वारे पट्ट्यानो 1500 रुपये देताना आमच्या नावानं बोंबला लागायचा आणि कोर्टात गेला. आता मतं मिळत नाहीत म्हटल्यानंतर माता भगिनीची आम्ही 3000 देतो म्हणतात. म्हणजे लबाडाच्या घरचं आमंत्रण आहे, लक्षात ठेवा. जसं सुशील कुमार शिंदेनी सांगितलं, जाहीरनाम्यात छापल्यानंतर म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक आहे, तशी ही प्रिंटिंग मिस्टेक काही जी करतील. मी तुम्हाला एवढं सांगतो, निवडणुकीत मतदान करताना तुम्ही एवढी मिस्टेक करू नका, नाहीतर तुम्ही मिस्टेक केली आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते 3000 कुठं म्हणणार, प्रिंटिंग मिस्टेक होती म्हणणार. त्यामुळे या योजना चालू व्हायच्या राहायच्या असतील तर महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. मी आपल्याला कल्पना देतो, मी माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक कामं केली. या हनुमानाचं मंदिर या ठिकाणी आपण उभा केलं, प्रत्येकाच्या गल्लीबोळामध्ये रस्ते आपण केले. आपण श्रावणबाळ योजनेचे मगाशी विलासरावांनी ज्याचा उल्लेख केला ते या ठिकाणी आपण त्या योजना या ठिकाणी घराघरापर्यंत पोहोचवल्या. मला वाटते माझ्या कारकिर्दीमध्ये रस्त्याची कामं आपण केली. आता हायवे चालू आहे मोठा करायचा, हा मी स्टेट हायवेचा नॅशनल हायवे करून घेतला आणि चंद्रकांत दादांना सांगून नितीन गडकरींच्याकडनं गोव्याला जाणारा सगळ्यात जवळचा रस्ता आहे तो मोठा करा म्हणून सांगितलं. हे काम आपल्या कारकिर्दीतलं आहे. मला सांगा, 5 वर्षामध्ये मी आमदार नव्हतो, आता असणारे आमदार यांनी किती वेळा आपल्या गावाला भेट दिली? तुम्ही आमदार बघितले ते आलेले कोपरा? मी 5 वर्ष आमदार नसलो तरी प्रत्येकाच्या घरामध्ये सुखदुःखासाठी किमान 15 दिवसामध्ये माझी एक फेरी होती. गल्ली बोळात आलो पैलवान की प्रत्येकाची चौकशी करू, काय ताई काय घरात चाललंय, जेवला का नाही, काय कुठे आहेत आमची घरची मंडळी सगळी, पैलवान विचारतो का नाही. एक आपुलकीचं नातं असतं. आमदार जरी असलो नसलो तरी आपुलकीचं नात्याचा संबंध मी तोडला नाही. आणि आमदारांना आपल्या कुटुंबाची न काळजी घेता मतदारसंघातल्या कुटुंबाची काळजी घ्यायची असते. ती सातत्यानं सुखदुःखामध्ये मी तुमच्या गेलो, विकास कामं केली. मी माझ्या वयाच्या 17व्या वर्षीपासून विद्यार्थी चळवळीमध्ये काम करतो, अनेक आंदोलनं केली, आमरण उपोषण 5-5 दिवस केलं. विद्यार्थ्यांच्या फीसाठी आणि केएमटीच्या भाडेवाढी विरोधात मी 5 दिवस आमरण उपोषण केलं होतं. विद्यार्थी दशेमध्ये स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुका लढवल्या आणि आज कारखान्याच्या माध्यमातून 1994 पासून आज 24 पर्यंत या परिसरामध्ये 30 वर्ष मी काम करतोय, 30 वर्ष झाली. तुमच्या गावामध्ये 15-20 दिवसांना येऊन जातोय, म्हणजे बघा 30 वर्षात किती वेळा आलो असेल. आज मला या मतदारसंघामधला राजकीय सामाजिक विभागामध्ये काम करत असताना कोण कुठल्या गल्लीला राहते, कोण कुठं आहे, कुणाचं घर कुठं आहे, कुणाच्या पडल्यात काय आहे, इतकं माहिती आहे. आता माझ्या विरुद्ध उभारलेल्या उमेदवारांनी फक्त गावाची मतदारसंघाच्या नावं सांगावी, बाकीचे ओळखी विसरा. जनार्दन पाटील इथं आले ते सांगतील, ते जनार्दन पाटील आता ज्या उमेदवाराच्या उलटे उभारले जिल्हा परिषदला, तुम्ही सांगा तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात ते उमेदवार किती वेळा येऊन गेले. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना aamdar म्हणून तुम्ही निवडत असताना कार्यक्षम कोण आहे, अकार्यक्षम कोण आहे याची तपासणी करा. मला वाटतंय या सगळ्या गोष्टीचा उहापोह करत असताना मी रात्रंदिवस तुमच्या सेवेसाठी आहे. कोपार्डे गाव हे मल्लांचं श्रेष्ठ गाव आहे, खेळाडूंचं गाव आहे. मी या ठिकाणी युवराज पाटलांच्या नावानं कुस्ती संकुल आपण केलं, या कुस्ती संकुलाला युवराज पाटलांचं नाव दिलं. नेमबाजी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी केली, या ठिकाणी खेळाला वाव दिला, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्राबरोबर रस्त्यावरच्या लढाई केल्या, लोकांच्यावर ज्या ज्यावेळी अन्याय झाला त्यावेळी टोलचं आंदोलन केलं, टोल हद्दपार केला, हद्दवाढ विरुद्ध आंदोलन केलं, लाईटसाठी मोर्चे काढले. या अनेक आंदोलनात लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन केली. ही माझी कारकीर्द तुमच्या समोर या विभागातली 30 वर्षाची आहे आणि विद्यार्थी चळवळीतली 6 वर्षाची आहे. या सगळ्या गोष्टीचा अनुभव धरून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विनंती करतो की धनुष्यबाण चिन्हाजवळचं बटन दाबून मला तुम्ही विजयी करा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. 20 नोव्हेंबरला मतदान आहे. 20 नोव्हेंबरला आपण मला वाटतंय धनुष्यबाण चिन्हाजवळचं बटन दाबा आणि खऱ्या अर्थाने या योजना चालू ठेवायसाठी आपण प्रामाणिकपणे सगळ्यांनी मतदान करा. या गावामध्ये गट तट सगळे बाजूला ठेवा आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकासासाठी कोण उपयुक्त आहे, कोण लोकप्रतिनिधी जनतेला बरोबर घेऊन जाईल, या सर्वांगीण विचार करून मतदानाचा हक्क बजावा, एवढंच या निमित्तानं सांगतो. मी कोपार्डे गाव हे सातत्यानं मला आशीर्वाद दिलाय. काही थोड्याफार प्रमाणात गेल्या वर्षी कमी जादा झाला असेल, पण सातत्याने या कोपार्डे गावाला मला मतामध्ये आघाडी दिलेली आहे. आज स्टेजवर बसलेल्या सर्वांनी आणि संपूर्ण मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो, या निवडणुकीमध्ये आपला आशीर्वादाचा हात जसा 2009 प्रमाणे दिला, आज मतदारसंघामध्ये बदलाचं वातावरण आहे, परिवर्तनाचं वातावरण आहे. आपल्याला जे आपल्याबरोबर गेल्या निवडणुकीत नव्हते सगळे लोक आपल्याबरोबर आहेत. अनेक लोकांचे प्रवेश अजून सुद्धा चालू आहेत, अजून सुद्धा काही प्रवेश ठिकाणी होणार आहेत. तुम्हाला आणि 2 दिवसांनी कुणा कुणाचे प्रवेश आहेत तेही समजतील. निश्चितपणे लोक या ठिकाणी 20 तारखेची वाट बघतात. त्या विकासाला चालना देण्यासाठी आपण सर्वांनी मला मतदान करावं अशी विनंती करतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्याला शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जनार्दन पाटील हे आपल्यासोबत 5 मिनिटं संबोधतील आणि मग आभार प्रदर्शन करतील.